मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की आता सध्याच नवीनच झालेल्या Devendra fadnavis सरकारच्या मंत्रिमंडळा विस्तारामधून sudhir mungantiwar भाजपचे अगदी हेवीवेट पॉलिटिकल व्यक्तिमत्व यांना वगळण्यात आलं आणि हा एक सगळ्या राजकीय जाणकारांसाठी मोठा शॉकर होता. पण याची खरी कारणं, लोकल पॉलिटिक्स आणि नॅशनल पॉलिटिक्स काय आहे हे आपण या व्हिडिओतनं जाणून घेऊया. त्या अगोदर आपण Unfiltered Stories by Pankaj Manekar या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले जे काही यावर मत असतील, मतांतरं असतील ते जरूर नोंद करा. मित्रांनो, आताच प्रचंड मेजॉरिटीने निवडून आलेले देवेंद्र फडणवीसांचं सरकार यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार केला आणि त्यामध्ये सगळ्यात मोठा शॉकर भाजपकडनं देण्यात आला तो म्हणजे सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना वगळण्याचा. भाजपचे अत्यंत विश्वासू, संघटनातनं काम करून वर आलेले, संघाशी जुडलेले, संघातनं ते खरं तर भाजपमध्ये आलेले आणि खूप मोठी मोठी पदं सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी या अगोदर भूषवलेली आहेत. म्हणजे महाराष्ट्राचे अर्थमंत्री ते होते, वनमंत्री ते होते 2022 ते 24 या सरकारमध्ये, आणि तरीही एवढं हेवीवेट व्यक्तिमत्व असतानाही, एवढं मोठे मंत्रिपद भूषवलेले असतानाही, खूप लीडने निवडून आल्यावरही सुधीर भाऊंना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. हा एक शॉकच आहे, पण ह्याच्या मागे बरीचशी कारणं आहेत जी Devendra fadnavis स्टाईल ऑफ पॉलिटिक्सच्या थ्रू आपण बघू शकतो. खरं तर देवेंद्र फडणवीसांनंतर विदर्भात जर का भाजपची खूप मोठं वजन असलेलं व्यक्तिमत्व असेल, जे नॅशनल पॉलिटिक्समध्ये नाही पण स्टेट पॉलिटिक्समध्ये काम करतंय, ते म्हणजे सुधीरभाऊ मुनगंटीवार. नॅशनलमध्ये नितीन गडकरी आहे, त्यांची सर कोणालाच येणार नाही. ज्यावेळी चंद्रपूर विधानसभा क्षेत्रासाठी तिकीट फायनल करण्याचं काम चालू होतं त्यावेळी 2019मध्ये अपक्ष निवडून आलेले आमदार kishor jorgewar यांच्या भाजपच्या प्रवेशासाठी सुधीर भाऊंचा प्रचंड विरोध होता आणि sudhir mungantiwar यांनी हा विरोध पक्षाने सांगितल्यावरही मोठ्या तडाफीने तो नोंद केला की अपक्ष कॅन्डिडेटला भाजपची तिकीट दिल्यापेक्षा भाजपच्या एखाद्या सच्चा जुन्या रस्त्यावरच्या ग्राउंडच्या कार्यकर्त्याला आपण तिकीट दिली पाहिजे. खरं तर kishor jorgewar यांनी 2019च्या इलेक्शनमध्ये भाजपचेच नाना शामकुळे यांचा पराभव केलेला होता आणि तो खूप दारुण पराभव होता, जवळपास 75,000 मतांचा तो पराभव होता अपक्षाने केलेला. त्यानंतर 2024च्या विधानसभेच्या वेळी खरं तर किशोर जोरगेवारांनी जेव्हा तिकीट मागितली त्यावेळी sudhir mungantiwar यांचा खूप प्रचंड विरोध या तिकिटाला होता आणि त्यांनी भाजपचे एक कार्यकर्ते ब्रिजभूषण पाझारे यांच्या तिकिटीसाठी प्रयत्न केले. जेव्हा की देवेंद्र फडणवीसांनी सुधीरभाऊ मुनगंटीवारांना बरंच कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला, पण तरीही sudhir mungantiwar स्वतः दिल्लीला गेले. त्यांनी या संदर्भात अमित शहांची भेट घेतली, JP Nadda यांची भेट घेतली, पण या भेटीनंतरही शेवटी तिकीट kishor jorgewar यांना देण्यात आलं आणि kishor jorgewar सहजपणे निवडून सुद्धा आले.
पण हा विरोध Devendra fadnavis यांना पटलेला नाही. खरं तर विदर्भात भाजपच्या सत्तेची दोन केंद्रस्थानं आहेत आणि ते सुप्तपणे चालतात. त्यातलं एक केंद्रस्थान म्हणजे Devendra fadnavis, जे मोदी आणि शहांचे लाडके आहेत, आणि दुसरं केंद्रस्थान म्हणजे नितीन गडकरी, आणि ते स्वतःच्या कार्यक्षमतेवरच खरं तर जनतेचे लाडके झालेले आहेत. आणि जर का ह्या ग्रुप पॉलिटिक्समध्ये बघायला गेलं तर sudhir mungantiwar हे नितीन गडकरी यांचे अतिशय जवळचे मानले जातात. आपल्या अनफिल्टर्ड स्टोरीजच्याच यूट्यूब चॅनलच्या पॉडकास्टवर sudhir mungantiwar यांनी हे मान्य केलं की नितीन गडकरी हे माझ्यासाठी मोठ्या भावासारखे आहेत. त्यामुळे या दोन पॉवर सेंटर्समध्ये एक टसल जर का आपण बघायला गेलो तर देवेंद्र फडणवीसांनी एक साहजिक निवड सुधीर मुनगंटीवारांची केलेली नाही. आणि सध्या महाराष्ट्राचं पॉलिटिक्स बघता किंवा मोदी आणि शहांचे लाडके Devendra fadnavis बघता त्यांचीच एक हाती सत्ता महाराष्ट्रात भाजपमध्ये चालत आहे. बहुतेक नितीन गडकरींच्या शब्दालाही आता तेवढं महत्त्व फडणवीस देत नाहीत. आणि या सगळ्या घटनाक्रमातनं म्हणजे जर का मुख्यतः आपण हायलाईट करायला गेलो तर काही कारणं अगदी क्लिअर क्लिअर होतात की जोरगेवारांच्या तिकिटाचा विरोध देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्यावरही त्यांना न जुमानता सुधीर भाऊंनी दिल्लीला जाणे, शाह आणि JP Nadda यांची भेट घेणे आणि त्यानंतर एवढं झाल्यावर एक वेगळं कारण आपल्याला दिसतं की गटाच्या राजकारणात त्यांनी नितीन गडकरींच्या गटामध्ये असणे आणि विदर्भात फडणवीसांनंतर स्टेट लेवलचं एक मोठं नेतृत्व, सर्वात मोठं नेतृत्व मुनगंटीवारांकडेच बघितलं जातं. तर खरं तर या डावलण्यातनं मुनगंटीवारांचं एका प्रकारे राजकीय खच्चीकरण करण्यात आलेलं आहे. बघायला गेलं तर मुनगंटीवार हे अतिशय अनुभवी संघातनं आलेले नेते आहेत, त्यांचं काम उत्कृष्ट आहे, त्यांनी केलेली अनेक विकास कामं आणि एकही भ्रष्टाचाराचा न लागलेला डाग, हे सगळे जे प्लस पॉईंट्स आहेत ते सुद्धा साईडलाईन करण्यात आले आहेत. पण त्यांची आजपर्यंतची कार्यशैली बघता, त्यांच्याकडे असणारा भाजपचा ग्राउंड कार्यकर्ता बघता आणि संघाशी जवळीक बघता मुनगंटीवारांना होऊ शकतं लगेच कोणत्या तरी नेक्स्ट एखाद्या विस्तारामध्ये सामील केलं जाईल आणि एखादं महत्त्वाचं पद दिलं जाईल, किंवा होऊ शकतं की संघटनात्मक एक मोठी जिम्मेदारी मुनगंटीवारांकडे दिली जाऊ शकते. ती भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष किंवा सेंटरमध्ये एखादा रोल किंवा संघटनात्मक एखाद्या दुसऱ्या राज्याचा प्रभारी म्हणून मुनगंटीवारांना नियुक्त केलं जाऊ शकतं. पण सध्या काय केल्या जाईल हे सगळं गुलदस्त्यात आहे मित्रांनो, आणि का त्यांना वगळण्यात आलं हे आपल्या डोळ्यासमोर आहे. धन्यवाद.